नमस्कार, सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. ठेकेदार आणि अधिकाऱ्याच्या मिलीभगतमुळे मंगळवेढा जत रस्त्यासाठी शासनाची कोट्यवधी रुपये मातीत जाण्याची शक्यता. पहा सविस्तर. मंगळवेढा शिर्शी घेरडी जत ते कर्नाटकातील येळगी या राज्यमार्गावरील सांगोला तालुक्यातील बावीस किलोमीटरच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणास युद्ध पातळीवर सुरुवात झाली आहे. सोलापूर जिल्हा हद्दीपर्यंत बावीस किलोमीटर अंतराचा हा रस्ता आहे. या मार्गावर लहान मोठे असे एकोणचाळीस पूल नव्याने बांधण्यात येत आहेत. तब्बल चाळीस वर्षानंतर हा रस्ता काट टाकत असून या रस्त्यामुळे कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यात ये जा करणे अधिक सुलभ होणार आहे. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी या रस्त्यासाठी तब्बल एकशे सत्याहत्तर कोटी साठ लाख रुपये निधी खेचून आणलाय. मात्र सद्यस्थिती ठेकेदारांच्या व अधिकाऱ्यांच्या मिलीभगतमुळे अतिशय निकृष्ट दर्जाचे काम सुरू असल्याने पंचेचाळीस कोटी मातीत जाण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. सदर रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत असून कामाकडे मात्र प्रशासनाचे मोठे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून आलंय. सांगोला हद्दीत रस्त्यासाठी सुमारे पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी मिळाला असून प्रथमच या भागातील सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र या ठेकेदारांकडून कामाची सारवासारव करून कामात मोठा भ्रष्टाचार होत असल्याचं चित्र एकंदरीत दिसून येत आहे. सदर ठेकेदाराला संबंधित विभागाचे मोठे पाठबळ असून त्यांच्या संगमताने सदर रस्त्याच्या कामात निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरून कामाची कुठलीच मजबूतीकरण होत नसल्याचं चित्र दिसून आलंय. या रस्त्यासाठी कुठल्याच प्रकारचा मुरुम, योग्य मटेरियलचा वापर होत नसून आणि रस्त्याचं मोजमाप न करता व रस्त्याची योग्य जागा ताब्यात न घेता कामास सुरुवात करण्यात आली आहे. त्याचबरोबर पाणी सुद्धा मारण्यात येत नसल्यामुळे प्रचंड धुळीचा त्रास देखील सर्वसामान्याला सोसावा लागतोय. सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनाकारण त्रास देण्याचं काम संबंधित विभागाकडून केलं जात आहे. विशेष म्हणजे सर्वसामान्य नागरिकांनी संबंधित विभागाला या संदर्भात जाब विचारल्यास उडवाउडीचे उत्तरे देऊन वेळ काढूपणा सुरू आहे. प्रसार माध्यमांनी रस्त्याचा विषय उचलून धरल्यानंतर काही प्रमाणात काही ठिकाणी व्यवस्थित काम केलं जात आहे. मात्र सदर रस्त्याच्या कामात नेमके कोणाचा आशीर्वाद की कोणाचं मुख संमतीने टक्केवारी, त्यामुळे रस्त्याचे मात्र काम निकृष्ट दर्जाचे होत असून नागरिकात मात्र संभ्रम. हा रस्ता गेल्या चाळीस वर्षानंतर होत असल्यामुळे तेथील नागरिक, व्यापारी, वाहक चालक, कर्मचारी, शाळकरी विद्यार्थिनी यांच्यात आनंदाचे वातावरण पसरले होते. पण काम मात्र निकृष्ट दर्जाचे होत असल्याने मागचे दिवस पुढे येण्याची शक्यता वर्तवली जाते. हलक्या दर्जाचे काम होत असल्याने त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होण्याची शक्यता अनेक नागरिकांकडून व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे CBS News मराठीकडून या परिसरातील ग्रामस्थांना आवाहन करण्यात येत आहे की ज्या ठिकाणी रस्त्याचं निकृष्ट पद्धतीने काम होत असल्याचं आढळून आल्यास किंवा इतर कोणत्याही अडचणी आल्यास त्वरित CBS News मराठीच्या टीमला संपर्क करा.
धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.